नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, अमरावतीमध्ये 10वी, 12वी, ITI, graduation, engineering विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट जॉबची संधी आलेली आहे आणि ही जी संधी आहे हे तुम्हाला मोठ्या कंपनीमध्ये मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही भरती कोणत्या पदासाठी होणार आहे, या ठिकाणी तुम्हाला अर्ज कशा प्रकारचा भरावा लागेल आणि कोणकोणत्या कंपन्या या ठिकाणी समावेश आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनल मिळत राहील. बघा मित्रांनो, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र तथा मॉडेल करिअर सेंटर अमरावती यांच्या मार्फत हा रोजगार मेळावा आयोजन करण्यात आलेला आहे. तर बघा, पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हा होणार आहे 19 ऑगस्टला. लक्षात ठेवायचं, 19 ऑगस्टला सकाळी 10 वाजतापासून रोजगार मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि एकूण जागा असणार आहे 95. तर रोजगार मेळाव्याचा पत्ता बघून घ्या. शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, उस्मानिया मस्जिदजवळ, डेपो रोड, अमरावती तालुका, जिल्हा अमरावती. हा जो रोजगार मेळावा आहे हा अमरावती डेपो जो जुनावाला तर रेल्वे स्टेशन रोड या ठिकाणी शासकीय तांत्रिक विद्यालय त्या ठिकाणी होणार आहे, उस्मानिया मस्जिदजवळ. जुन्या डेपोजवळ यायचं, तुम्हाला कोणी हा पत्ता सांगणार आहे, लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी कंपन्या बघा कोणकोणत्या आहेत. तर कोलंब्रो ग्रुप प्रायव्हेट लिमिटेड अमरावती, सर्वेअरची पोस्ट आहे या ठिकाणी. स्त्री पुरुष दोन्ही अप्लाय करू शकते. 20 जागा आहे. यामध्ये 12वी, ग्रॅज्युएशन, ITIवाले विद्यार्थी मुलाखतीला जाऊ शकतात. वयोमर्यादा 18 ते 45 वर्षापर्यंत. नंतर आहे जना स्मॉल फायनान्स प्रायव्हेट कंपनी लिमिटेड, यामध्ये पण 15 जागा आहे. यामध्ये 12वी, डिप्लोमा, पदवीधरवाले विद्यार्थी अप्लाय करू शकतात. वयोमर्यादा 18 ते 35 वर्षापर्यंत. ठीक आहे. Field worker, customer relationship manager पदे दिले, व्यवस्थित चेक करून घ्यायची. भारत फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड यामध्ये फील्ड असिस्टंटची पोस्ट आहे. स्त्री पुरुष दोन्ही अप्लाय करू शकतात. 10 जागा, पात्रता 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, वयोमर्यादा 18 ते 35 वर्षापर्यंत. आणि यामध्ये ब्रांच मॅनेजरची पण पोस्ट आहे पदवीधरसाठी. नंतर आहे प्लास्टिक सर्च प्रायव्हेट लिमिटेड अमरावती, यामध्ये एकूण 6 प्रकारचे पदे आहे आणि याच्या जागा पण दिलेल्या आहे. पात्रता पदानुसार वेगवेगळी आहे. ITI, 12वी, 12वी, ITI, 12वी, D Pharm, B Pharm, MBA. ठीक आहे, हे दिलेले आहे. सेल्स ऑफिसर वगैरे पोस्ट वगैरे दिलेली आहे या ठिकाणी. व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि अर्ज भरताना वयोमर्यादा पण चेक करायची. आणि शेवटची पोस्ट स्विगी अमरावतीमध्ये डिलिव्हरी बॉय, एकूण 10 जागा आहे. पात्रता 10वी, 12वी डिग्री कोणतीही विद्यार्थी अप्लाय करू शकतात. वयोमर्यादा 18 ते 28 वर्षापर्यंत राहणार आहे. आणि या ठिकाणी जे वेतन आहे हे तुम्हाला कंपनी नियमानुसार मिळणार आहे. तुम्हाला या ठिकाणी मुलाखतीसाठी जावं लागेल. तर तुम्हाला एम्प्लॉयमेंट कार्डसोबत घेऊन जावं लागेल, निवडणूक ओळखपत्र, आधार कार्ड, तुमचे डॉक्युमेंट, 2 पासपोर्ट साईजचे फोटो, बायोडाटा आणि इतर जे काही महत्त्वाचे साहित्य असेल तुमच्याजवळ एज्युकेशनल, ते सोबत घेऊन मुलाखतीला जायचं. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल, त्यांची एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, अगोदर रजिस्ट्रेशन करायचं, नंतर त्या रोजगार मेळाव्यासाठी जायचं. हे जर तुम्हाला लिंक लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला लिंक प्राप्त करून दिल्या जाईल. ठीक आहे, त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करायचं आणि दिलेल्या तारखेवर म्हणजे 19 ऑगस्टला सकाळी 10 वाजता या पत्त्यावर हजर राहायचं संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, 19 ऑगस्ट सकाळी 10 वाजतापासून हा रोजगार मेळावा सुरू होणार आहे. अगोदर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्याची लिंक मी तुम्हाला टेलिग्रामवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.